मुंबई आझाद मैदान येथे भटके विमुक्त हक्क परिषद यांच्या वतीनं आयोजित प्राध्यापक धनंजय ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली बेमुदत आंदोलन. मुंबई आझाद मैदान येथे भटके विमुक्त हक्क परिषद यांच्या वतीनं आयोजित प्राध्यापक धनंजय ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली बेमुदत आंदोलनाच्या पहिल्या दिवशी विविध मागण्यांसाठी मागील अनेक वर्षांपासून भटकंती करणाऱ्या समाजाला अजूनपर्यंत शासनानं कुठल्याही प्रकारे मुख्य प्रवाहात आणण्यासाठी उपाययोजना केलेल्या दिसून येत नाही आणि यासाठी सातत्यानं लढा देत भटक्या विमुक्त हक्क परिषदेचे पदाधिकारी निवेदन देऊन जागे केले आहे. तरी अद्यापपर्यंत कुठल्याही पद्धतीनं शासनानं उपेक्षित असणाऱ्या समाजाला सर्रासपणे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. तर याबाबत विविध मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही आता उपोषण मागे घेणार नाही अशी ठाम निर्णय घेऊन प्राध्यापक धनंजय ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली बेमुदत आंदोलन बसले. तरी उपस्थित खानदेश दशनाम गोसावी समाजाचे अध्यक्ष श्री भाऊसाहेब साहेबराव गोसावी, संजय गोसावी, प्रतीक भाऊ गोसावी यावेळेस भाऊसाहेब यांनी मार्गदर्शन केलं. यावेळेस 53 जाती जमातींचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. दीप बागुल, दक्ष महाराष्ट्र 24 न्यूज, धुळे.